परीला बघितलं काय झालंय, परीमध्ये काय चेंज वाटत आहे ना, तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
रोग आला एकदाची घेतली म्हणलं होईल होईल.
कशी अवस्था
गप्प बसा तुम्ही, बसा, मला सांगा बोलू नका.
बोल ना का. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता दहा वाजले, तर मी आंघोळ वगैरे करून रेडी झालोय. आणि आज आहे ना परीला दवाखान्यात घेऊन जायचंय. दोन दिवस झाले तिथे दुखत आहे. दोन दिवसापासून मी काय ब्लॉग शूट केला नाही, नाईटला कामाला जातोय, त्याच्यामुळे मग मला डेला मी घरीच असते ना. डे आता कंटिन्यू ब्लॉग करायचं असं ठरवलंय मी, कारण तुमचा रिस्पॉन्स पण मला चांगल्यापैकी येतो. आपले साडेसातशेचे प्लस सबस्क्राईब झाले, तर खूप खूप धन्यवाद. तुम्ही ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं, ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला मला, त्यांच्यासाठी खूप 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 मनापासून मोठा धन्यवाद. आणि असाच सपोर्ट राहू द्या, असाच प्रेम राहू द्या तुमचं. तिला एकदा नेलं होतं दवाखान्यात, फक्त गोळ्या वगैरे आणल्या होत्या, तिला सुई वगैरे नव्हती मारली, तो गोळ्या वगैरे दिल्या होत्या डॉक्टरांनी, पण बट बरं नाही वाटत. काय चाललंय काय नाही ते काय तिला बोललो होतो सुई मार, सुई मारल्यानंतर बरं होईल. आ काय करतोय <laughs> म्हणजे बर मला मला चिमटे घेऊन ती करते. ऊ परीला बघितलं काय झालंय, परीमध्ये काय चेंज वाटत आहे ना, तुम्ही कमेंटमध्ये सांगा. इकडे बघ ना, इकडे बघ ना.
नको.
अरे नको काय नको, इकडे बघता खरी काय चेंज वाटत आहे बरं. तुम्ही जस्टिस नाही करू शकणार इथं व्हिडिओमध्ये. बट विषय असा आहे की तिचे गाल सुजले, इकून एक आणि इकून एक पण. आधी इकडला सुजला होता इकडला, आणि त्याच्यानंतर परत इकून सुजलंय.
इथं इथं
आता ते टॉन्सिन सुजले वाटतं. बट डॉक्टर म्हणलं काय नाही, नॉर्मल आहे. आता आमच्याकडे डॉक्टर लय कठीण आहे डॉक्टरांचं. बट तिला सुई मारावं लागणार आहे, कारण जर वाढतं जर झालं तर लय मोठा प्रॉब्लेम होईल.
नाही.
नाही नाही काय नाही नाही सुई मारून घे. तिला दवाखान्यात वगैरे नाही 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 म्हणती, बट न्यावंच लागणार आहे, कारण जर हे जर जादा जर झालं नरड्याचं काम आहे ना, इथं नरडे जर सुजलं बिजलं श्वास बीस नाही घेता आला तर प्रॉब्लेम होईल.
हो राहिले ते थोडं थोडं असं, थोडं थोडं असं हो राहिले.
काय
मग नड असं इकडून फुगलं आणि इकडून फुगलं, मग थोडी जागा आहे.
अरे थोडी जागा आहे म्हणून तुला त्या दिवशीच बोललो होतो का तू सुई मार, माझ सुई मारून घ्या.
आणि आम्ही सिनेमा आलो, मी नाही ते येणार नाही.
आता खाले ना गोळ्या, गोळ्याने बरं वाटत आहे का? अण्णा आले बाई इकडून, अण्णाचा पाय जरा बरा आहे आता, व्यवस्थित वाटत, हिंडत आहे फिरत आहे जरा. ॲक्सिडेंट झाला होता ना. ही पाहिली का फर्स्ट टाइम उभी राहिली. हवाय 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 ऐका तिची तिचीच उभी राहिली झाडाबरोबर खेळ. अरे पडलं, वाचलं वाचलं. हिला फिरायला लय आवड राहिलं असं वाटत तिला नाही हिंडावाच. मित्रांनो मी सकाळपासून ब्लॉग अपलोडिंगला लावलाय, अजून अपलोड नाही झाला. लय म्हणजे लय स्लो नेट चाललंय, काय करावं काय कळणार. सकाळी मला आठ वाजता ब्लॉग टाकीन, रात्रीची फुल एडिटिंग करून वगैरे ठेवली, सगळं कंप्लीट करून ठेवलं, बट ब्लॉगच अपलोड होऊ नाही राहिला, अजून निम्मा नाही झाला.
तर नख काढून देत आहे, तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता. नाही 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 नाही, आमची पिल्लू अशी मस्त नख काढून देते, तुम्ही बघू शकता. तिकडे बोल त्यांच्या संग. <laughs> म्हणा हाय गाई.
कसं रडायचं नका काढलं असं रडायचं, कमून रडायचं पण. अय बुटक हा गप म्हणजे ए टोपी घाल तरच, नाही तर मग गाडी नाही घाल बरं पटकन लवकर घाल घाल.
घाल पटकन. तेव्हा ती डोकं पुढे करते आहे का गाडी वाटलं पर घाल काही घाला मला, पण मला गाडी न्या. बरं चला निघलोय आता साकूरला. दादा घरी लक्ष ठेव बरं का, मा घरी नेईन कोण चोरून, घरात लक्ष ठेव. अजून नको, अरे खरंच घरात लक्ष ठेव माय. काय बाई टोपी काढली पाहिजे बाई, याला या दादीला इथंच ठेव रे. उतर उतर खाली, घाल लवकर टोपी.
चला उतरा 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 उतला उतला.
मग मग तू मग तू मग टोपी घाल, घाल मग टोपी. कोण काढली मग? मला नाही तुला घाल, मला मला काय करत नाही.
तू टोप्या घालायचं कामाची आहे का सर?
याला टोपी घाल, त्याला टोपी घाल. तुला घरात लक्ष द्यायला लावलं, तू चालला कुठं घरी? माझ्या घरात लक्ष दे. जर का चोरून नेलं कोणी मग तुझ्या घरी मी घेईन एकात. आता नाचा डीजे आला नाचा, ते तिकडे वाजवतोय. फायनली साकूर मध्ये पोहोचलोय. अभिदा हॉस्पिटल आहे, हॉस्पिटल मध्ये आलोय. आधी हॉस्पिटलच करू मग बाकीच्या गोष्टी पाहू. चला. काय बुवा या बॅगीचं काय जट आहे बुवा आता. ती गाडी काय पोलिसाची नाही, पैशाची गाडी ती एटीएमची. पुढे ती का गाडी ती पैशाची, मोकार पैसे
माणूस गाडी पुढे जाऊन द्यायची आणि माणसंच मारून टाकायची.
<laughs> पाहिजे आईचे विचार. परी मारित नव्हती पण पारली सुई. पिल्ल आता पाहिजे तिची अवस्था. चला दवाखाना झालाय, ठीक आहे थोडी. चलो.
आले एकदाची घेतली म्हणलं होईल होईल.
ती म्हणती का तुम्ही सारखं सारखं म्हणते का मी सुई मारित नाही मारित नाही, आता डायरेक्ट मारूनच घेतली म्हणे. जे होईन ते होईन. आता कशी अवस्था
गप्प बसा तुम्ही बघा, माहिती सांगा बोलू नका.
बोल ना का? आज सुई तुला मारली आता तुझ्यासाठी मारली सुई आता बाई.
तुमच्यामुळेच मारली ना,
अरे पण तुझ्यासाठी मारली ना, तुझं चा चांगलं व्हावा, तू क्लिअर व्हावा म्हणून. आणि गाल फुग्या झाल्या हिला, गाल फुग्या. आता कुठं काय फुकलंय काय माहिती, मग कुठून गाल फुग्या झाल्या, कशा झाल्या?
कुठंच नाही फुकलं. मी त्या दिवशी हिनं फुगा आणला होता, ते जाजाचा फुगा नाही का, तो फुगत होते होय.
हां तो येच का हॅपी बर्थडेचा?
हा नाही नाही, तो जाजाचा फुगा नाही का हो, अं, सांभाळायला पाठवलं दुकानात, तर म्हणलं काहीतरी आणि तेव्हा आला तो फुगा घेऊन.
मग हा दे मग मम्मी कधी. हं मग त्यानेच झालं काय ना तुला, बरोबर.
पण गाल फुगे होतेच ना दुसऱ्याच्या एकामेकाला,
बरं अजून काय काम आहे का? काय काम आहे?
काहीच नाही.
तू म्हणे ना अमकं घ्यायचं तमकं घ्यायचं फलानं घ्यायचं बिस्तान घ्यायचं.
हा
आम्ही ना वडापाव खायला नाही गेलो, आम्ही इकडे आलो डायरेक्ट चायनीजमध्ये. आम्ही चायनीज वगैरे खावायला. काय काय घ्यायचं मग? चायनीज एक मागवलं आणि चिकन टिक्का. हां इथं भरपूर आहे यार, काय काय मला माहीत नाही. हे बाय मी याच्यातलं काहीच खायला नाही. इकडं पण आहे ते घाबरते टेबलावर बसाय, <laughs> टेबलावर नाही बसत. काय रे पहिल्याला गाल फ्रीज झाली आता पिल्लू नाही झाली म्हणजे बरोबर होईन. होय हॅलो मस्त बाकी नूडल्स वगैरे आली परी त्याच्या पाहतच राहील डायरेक्ट.
ऐ, काय
परीमध्ये काय खायला नाही का? अरे चांगला आहे खाऊन पाय, लय भरला. ए पुरी गरम येते, हात लावते की त्याला, असं नाही करायचं. येडे आंबा, हा आंबा.
नाही.
अरे वा, मग कोबी पण आला. कशी ते पण खाते, पहिल्यांदाच खाते, लय लय आवडले वाटतं, चमच्यानी खाते ते बाई. खाऊन पिऊन चाललोय, बट पिल्लू आहे ना तेच मागं राहील, ते मध्ये तेच द्या तेच द्या, <laughs> बट नको लय चांगलं नाही. एक डझन द्या मला. मोसंबी घ्यायचं का?
राहतात.
ते रे पिल पिल रे चांगलं घे ना भाऊन. सफरचंद घ्यायचे का?
तीन घ्या तीन.
ए बुट्ट्या डीजे आला बघ तिकडून, ते बघ ते बघ डीजे आला, डीजे आला बघ. नाचा नाचा नाचा, ए नाचा <laughs> नाचा. चला केळं वगैरे सफरचंद वगैरे आणि संत्री वगैरे घेतले. पेट्रोल टाकायचे धनुला थोडंफार पेट्रोल वगैरे टाकू, डीजेमुळे आवाज येणार काही. पेट्रोल पंपावर पोहोचले फायनली मित्रांनो. पावणे पाच वाजले आणि घरी पोहोचलोय मस्त बाकी सुखरूप. दवाखाना वगैरे झालाय आता. मजा आहे भो, मजा आहे भो. तेव्हा ते खायचं काम झालं जरी.
चिकन तुडीतोय तर त्याला लगेच सांगा, परत लाईट गेले म्हणजे मसाला वाटायला.
बरं ओके. चला मित्रांनो संध्याकाळच्या ना चिकन वगैरे सांगू त्याला, कारण परत पण चिकन वगैरे भेटत नाही. परत तो म्हणतो का चिकन नाही राहिलं ना असं तसं, मग परत तोडावं लागायचं ना. एक तर कोंबडी त्याची मोठी राहते, मग आपल्याला घ्यायचं असं थोडंसं, त्याच्यामुळं मग आताच सांगू म्हणजे तो तोडून ठेवीन. चिकन वगैरे न्यायला आलतं, ह्या चिकन वगैरे घेतले. आणि पिलूला काय घेतले काय नव्हते ना, दोन रुपयाचं एक रुपयाला एक येते, बट काय काय माहिती त्याच्यात काय निघत काय नव्हतं मला माहीत नाही. तर एवढं चिकन वगैरे तो घरी म्हणजे परी बनवीन पटकन. मम्मी पप्पा ते अजून काय आले नाही. पावणे आठ वाजले आणि मस्त पैकी जेवण वगैरे झाले. परीने जेवण वगैरे बनवलं, पण जेवण झालंय, पण माझं मी जेवलोय, पण माझा ब्लॉग शूट करायचं माझ्या ध्यानातच नव्हतं राहिलं यार. मी आता निघलो कामावर, त्याच्यामुळे माझ्या ध्यानात आले, त्याच्यामुळे ब्लॉग शूट करून राहिलो मी पुन्हा. आता पिलूचं पण जेवण झाले, मम्मी पप्पा जेवण करून राहिले मस्तपैकी. आणि आता मला कामावर जायचं आहे, आठ वाजता ड्युटी माझी, तर पावणे आठ वाजले, त्याच्यामुळे आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. पहिले दवाखान्यात घेऊन गेलो, त्याच्यानंतर नूडल्स वगैरे खाले. फर्स्ट टाइम परीने त्यांनी नूडल्स खाले, पिलून पण खालो त्याच्यात यार. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला मित्रांनो चिकन वगैरे साऊस संध्याकाळच्या ना ते. चला मित्रांनो.